हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार, तर कार्तिक पण घरात आहे. त्याचे पप्पा गेले कामाला, त्यांना काय आठवड्यातून एकदा सुट्टी असते, ते काय रविवार नसते. हे आहे दुपारचं टायमिंग, आता वाजलेत 12. जेवायला काय बनवायचा विचार केला तर मग मी बटाटे दिसले तर मग मी बटाटे उकडायला ठेवलेत. मी बनवणार आहे आलू पराठा. तर एका साईडला बटाटे उकडायला ठेवले, तर मग पीठ मळावं म्हणते तर पीठ संपलेलं. मग आता मी गहू दळून घेते. पीठ दळते तोपर्यंत आता मी बघते काटा चमच्याने बटाटे शिजलेत का नाही. तर बटाटे काय शिजले नाहीत अजून, अजून थोडंसं पाणी ओतून शिजवून घेते. आणि एका साईडला मिरची, अद्रक, लसूण काढून ठेवते आणि मिक्सरमध्ये वाटून घेते, बारीक वाटून घेते. वाटून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवते. बारीक कोथिंबीर कापून घेते आणि एका साईडला ठेचा करून ठेवला आणि एका साईडला फक्त मिरची आणि लसूण आहे ते पुढे जाऊन तुम्हाला दाखवतेच. आलू पराठामध्ये मला कांदा आवडतो म्हणून मी आता कांदा बारीक कापून घेते. आता मी ते कटर चॉपरनेच करून घेते, कारण की त्याच्यातले छान बारीक होतात म्हणून मी त्याच्यातच करून घेते. पहिले पण आधी होतं माझं, ते काय मला झाकण व्यवस्थित लावता आलं नाही म्हणून मला काही कळलं नाही म्हणून माझं ते तुटलं. परत जाऊन मी डीमार्टमधून हे घेऊन आली म्हणून ते व्यवस्थित असं लागते का नाही ते व्यवस्थित बघायला लागले. आता मी ते चॉपर करून झालं. हे बघा किती बारीक झाले, छान झाले. आता मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते.
हे बघा, प्लेटमध्ये कसं कांदा, कोथिंबीर, मिरची ठेचा आणि मिरची आणि अद्रक आहे, ते पुढे जाऊन तुम्हाला दाखवतेच. आता मी हे बटाटे सोलून घेते आणि बटाटे मॅश करून घेते बारीक. आणि माझ्या कार्तिकला काय कांदा आवडत नाही म्हणून मी पहिले त्याच्यासाठी वेगळं करून घेते. आता त्या बटाट्यामध्ये कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा, धनिया पावडर, चाट मसाला, चूर पावडर आणि किचन किंग आणि सगळ्यात महत्त्वाचं मी हे शेजवान फ्राय राईस पण टाकते, मला आवडतं तसं. मीठ टाकून कालवून घेते आणि पहिले कार्तिकसाठी कालवून घेते, कारण की त्याला कांदा आवडत नाही म्हणून मी तसं कालवून घेते. त्याच्यानंतर मी कांदा टाकून माझ्यासाठी एकदम मिक्स करून ठेवून देते. हे कार्तिकसाठी आणि हे कांदा मिक्स केलेलं ते माझ्यासाठी. आता पीठ तर माझं दळून झालं आहे. आता मी पीठ मळून घेते. आता पिठात शेंडो मीठ टाकून मळून घेते. मळून तर झाले माझं पीठ. आता तेल लावून अजून एकदा कणिक व्यवस्थित मळून घेते आणि 5-10 मिनटासाठी ठेवून देते. 5-10 मिनटं तर झाले. आता मी पराठा करून घेते.
पराठा तर माझा तयार झाला. आता आम्ही खाऊन घेतो. खाऊन झाल्यानंतर अजून एक पदार्थ बनवणार आहे, ते तुम्हाला पुढे जाऊन शेअरच करते. परात घेतलं, परातीत ना 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्ध वाटी आहे ना बेसन पीठ घेतलं आहे. मग अशी प्लेटमध्ये मिरची आणि लसूण ठेवलेलं ना, ते आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात मी वाटून घेते, दुसरं मिक्सरचं भांडं वापरत नाही, त्याच्यातच वाटून घेते. मिरची, लसूण, ओवा आणि जिरा, माझ्याकडे तीळ नाही म्हणून तेवढं टाकते. सगळे पीठ एकत्र करून घेते. करून झाल्यानंतर कडकडीत तेलाचं मोहन घालते आणि पीठ एकसारखं लागावं म्हणून सगळीकडे असं व्यवस्थित मळून घेते. मग त्या पिठात ना कोथिंबीर आणि ठेचा, थोडं मिरचीचा ठेचा, थोडंसं कस्तुरी मेथी, हळद, मीठ, धनिया पावडर हे सगळं टाकून मिक्स करून मळून घेते आणि 10 मिनटासाठी ठेवते. पीठ मळून तर 10 मिनटं झाली आणि ही रेसिपी आहे ना तिखट पुऱ्याची आहेत. ही रेसिपी आषाढ महिन्यामध्ये करतात ना, त्याच्यासाठी आता आषाढ महिना चालू आहे म्हटलं काहीतरी करावं म्हणून आता ही तिखट पुऱ्या करते. कढई घेतली, कढई तेल टाकून घेतलं आणि तेल गरम होते तोपर्यंत इथं मी पुऱ्या लाटून घेते. पिठाचा मोठा गोळा घेते, आता असं लाटून घेते. लाटून झाल्यानंतर एक छोटंसं वाटी घेते, त्या वाटीने असं छोटे छोटे पुऱ्या छापून घेते. छापून घेतलं ना असं एकसारखी पुऱ्या येतात आणि ते दिसायला पण छान दिसतात. आता मी सगळे असं पुऱ्या लाटून घेते, मग नंतर तळून घेते. सगळ्या पुऱ्या तळून झाल्या तर बघते तर टाईम किती वाजले, 4:30 वाजले. तर कार्तिकचे पप्पा आले. कार्तिकला आणि कार्तिकच्या पप्पाला ना ह्या पुऱ्या टेस्ट करायला दिले, तिखट पुऱ्या झाल्या कसे झालेत म्हणून. हे तिखट पुऱ्या केल्या तर चायशिवाय काय मजाच नाही. मग एका साईडला मी चाय ठेवलेत आणि चाय आणि ती पुरी खाऊन घेते. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.